रेणापूर तालुक्यातील अंगणवाडी सेविका पदांसाठी अर्ज करण्याचे आवाहन. बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना, लातूर ग्रामीण योजनेअंतर्गत रेणापूर तालुक्यातील मोटेगाव, सिंदगाव, रामवाडी, सुकणी, लहानेवाडी, नरवटवाडी, माणूस मारवाडी, इटी, डिगोळ, देशपांडे येथील प्रत्येक एक अंगणवाडी सेविका तसेच भोकरंबा, मोटेगाव वस्ती, दामोदर तांडा, राठोडनगर तांडा, बिटरगाव, गोढाळा, यशवंतवाडी, कोष्टगाव, आखाडा वस्ती, खरोळा, रामवाडी, मोहगाव, पानगाव, दिवेगाव, वालवस्ती अंगणवाडीतील प्रत्येकी एक व कामखेडा, डिगोळे, देशमुख येथील दोन मदतनीसांची पदे भरण्यात येणार आहेत. यासाठी गावातील स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिलांकडून अर्ज मागविण्यात आले आहेत. या पदासाठी 2 फेब्रुवारी 2023 व 30 जानेवारी 2025 रोजी शासनाच्या निर्णयानुसार महिला उमेदवार भरण्यात येणार असून महिला 12वी उत्तीर्ण असावी. अर्ज करण्यास इच्छुक असलेल्या महिला उमेदवारांनी माहितीसाठी बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना, रेणापूर कार्यालयाशी 11 ते 25 फेब्रुवारी 2025पर्यंत संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. याच कार्यालयात अर्ज स्वीकारले जाणार आहेत, असे रेणापूर येथील एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पाचे बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी कळविले आहे. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.